Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. कागवाडच्या शिरगुप्पी शुगर्सकडून ऊस पुरवठादार शेतकऱ्यांना साखर वाटप शुभारंभ. आगामी गळीत हंगामातही जास्तीत जास्त ऊस पुरवठा करा, चेअरमन माजी आमदार कल्लाप्पाण्णा मग्गेनवर यांचे आवाहन. कागवाडच्या शिरगुप्पी शुगर वर्क्सकडून सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस या गळीत हंगामात ऊस पुरवठा केलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रतिटनाला अर्धा किलो साखर वाटपाचा शुभारंभ श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी करण्यात आला. यावेळी बोलताना कारखान्याचे चेअरमन माजी आमदार कल्लाप्पाण्णा मग्गेनवर म्हणाले, ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठबळावर गत गळीत हंगामात आठ लाख एक्क्याण्णव हजार मेट्रिक टन ऊसाचे गाळप करण्यात आले आहे. या हंगामातील ऊस पुरवठा केलेल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रति किलो एकोणीस रुपये दराने कारखाना कार्यस्थळावर साखर वाटपाचा शुभारंभ करण्यात येत आहे. पुढील सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या गाळप हंगामासाठी बारा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचे उद्दिष्ट आहे. ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी पुढील गळीत हंगामातही जास्तीत जास्त ऊस पुरवठा करावा, असे आवाहन त्यांनी केले. साखर वाटप शुभारंभ प्रसंगी व्हाईस प्रेसिडेंट अरुण फरांडे यांनीही ऊस उत्पादकांना शिरगुप्पी शुगर्सला ऊस पुरवठा करून पाठबळ देण्याचे आवाहन केले. यावेळी एच आर वीरेंद्र जाडर, शेती अधिकारी महावीर बिरनाळे यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख अधिकारी, कर्मचारी व ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.